चला तर आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातले अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी संदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23, 151 रिक्त पदांकरता पोलीस शिपाई भरती 2000 प्रक्रिया पूर्ण झाली असून सदर पोलीस भरतीमधील लेखी परीक्षा दिनांक 28/7/2024 रोजी घेण्यात आली आहे. पोलीस शिपाई पदाची तात्पुरती प्रोव्हिजनल आणि निवड यादी तात्पुरती प्रोव्हिजनल प्रतीक्षा यादी दिनांक 13/8/2024 रोजी nandurbar.maharashtra mahapolice.government.in या संकेतस्थळावर तसेच mahapolice.government.in या संकेतस्थळावर तसेच पोलीस मुख्यालय नंदुरबार येथे मुख्य प्रवेशद्वाराच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात आली होती. दिनांक 13/8/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले पोलीस शिपाई पदांच्या तात्पुरत्या निवड यादीबाबत व तात्पुरत्या प्रतीक्षा यादीबाबत उमेदवाराचे प्राप्त झालेले आक्षेप हरकतीचे निराकरण करून सामान्य प्रशासन विभाग शासन क्रमांक जो आहे तो तो देण्यात आलेला आहे. त्याच्यानुसार अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे 9 सप्टेंबर 2024 रोजीचं. सदरची अंतिम निवड यादी ही चारित्र्य पडताळणी, समांतर आरक्षणाची व सामाजिक आरक्षणाबाबतची कागदपत्र पडताळणी करणे व वैद्यकीय चाचणीचे अधीन राहून तयार करण्यात आलेली आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांनी नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता तर त्या उमेदवारांसाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अंतिम निवड यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवारांची नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे. तर ॲप्लिकेशन नंबर, चेस्ट नंबर, उमेदवाराचं जेंडर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, कॅटेगरी, पॅरलल रिझर्वेशन, फिजिकलचे म्हणजे मैदानी चाचणीचे मार्क्स, लेखी परीक्षेचे मार्क्स, NCC असेल तर त्याचे मार्क्स, फायनल एकूण टोटल मार्क्स किती येतात आणि रिमार्क याच्यानुसार ही संपूर्ण यादी प्रसिद्ध झालेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी जे भरती प्रक्रिया राबवली गेली होती 2022-23 त्याच्यासाठी अर्ज केला होता, मैदानी चाचणी दिली होती, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, वैद्यकीय तपासणी केल्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव चेक करायचं आहे. ही यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला पाहता येणार आहे. तसेच ऑफिशियल वेबसाईट आहे maharashtrapolice.government.in या वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही nandurbar.mahapolice.government.in या संकेतस्थळावर पण तुम्ही ही यादी बघू शकता. तर हे होतं नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातला आलेला अपडेटची माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा, म्हणजे त्यांना याच्या संदर्भातल्या अपडेटेड माहितीचे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करताय ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.